मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि भाजपाचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारमध्ये राष्ट्रवादीचे अजित पवारसह आणखी काही नेत्यांनी मंत्रिमंडळामध्ये शपथ घेतली, ज्यात ज्येष्ठ नेते Chhagan Bhujbal यांचाही समावेश असल्याने त्यांच्या समर्थकांमध्ये जल्लोषाचे वातावरण पसरले असून मंत्री झाल्यानंतर पहिल्यांदाच नाशिक दौऱ्यावर येत असलेल्या भुजबळ यांचे समर्थकांकडून जल्लोषात स्वागत होत आहे. म्हणूनच सिन्नर तालुक्यातील समता परिषदच्या असंख्य कार्यकर्त्यांनी तालुकाध्यक्ष राजेंद्र जगजाप यांच्या नेतृत्वाखाली शनिवार दिनांक आठ जुलै रोजी नाशिककडे प्रस्थान केले. यावेळी अनेकांनी मंत्रिमंडळात समावेश होऊन देखील आपल्या पुरोगामी विचारांशी तडजोड न करणाऱ्या मंत्री छगनराव भुजबळ यांच्या स्वागतासाठी सिन्नरहून असंख्य समर्थक कार्यकर्ते, समता परिषदचे पदाधिकारी रवाना झाले. यावेळी त्यांच्या भावी वाटचालीस व मंत्रिमंडळात समाविष्ट झालेल्या छगनराव भुजबळ यांना शुभेच्छा देण्यासाठी समता परिषदचे तालुकाध्यक्ष राजेंद्र जगजाप, शहराध्यक्ष विशाल चव्हाण, कार्याध्यक्ष संदीप भालेराव, जिल्हा सरचिटणीस राजेंद्र भगत, महिला अध्यक्ष मेघाताई दराडे, ज्येष्ठ नेते चंद्रकांत माळी, उपाध्यक्ष भगीरथ माळी, सचिन गडाख, विलास दराडे, गणेश देशमुख, सुनील जाधव, आशिष फुलसुंदर, भटवाडीचे सरपंच मनोज महात्मे आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. एस न्यूज साठी ऋषिकेश घोलप.
तमाम देशातील संब तमाम बहुजनांचे नेते आदरणीय भुजबळ साहेब यांची नुकतीच या राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट मंत्री म्हणून आत्ता शपथविधी झाला आहे. त्यामुळे संपूर्ण ओबीसी समाज, बहुजन समाजाला प्रचंड आनंद झाला आहे. आणि भुजबळ साहेब हे छत्रपती फुले शाहू आंबेडकरचा या विचारांच्या पुरोगामी विचारांचे पाईक आहेत आणि कोणी किती अफवा पसरवली तरी ते आपल्या या पुरोगामी विचारांपासून कधीच दूर जाणार नाही. त्या आणि ते प्रथमच नाशिक येत येत आहे. सिन्नर तालुक्याच्या वतीने आम्ही सर्व Samata Sainik त्यांच्या स्वागतासाठी जात आहोत. आम्हाला त्या भुजबळ साहेब यांचा ज्या मंत्री म्हणून जो समावेश झाला त्यामुळे संपूर्ण सिन्नर तालुक्यालाच नव्हे नाशिक जिल्ह्याला पूर्ण आनंद झालेला आहे. अशा आमच्या लाडक्या नेत्या नेत्याला त्यांच्या स्वागतासाठी आम्ही सर्व Samata Sainik आम्ही आता नाशिकला रवाना होत आहोत.
देशाचे ओबीसी ओबीसी नेते छगनरावजी भुजबळ, सिन्नरमधील समता परिषद व इतर सर्व स्थानिक नागरिकांचा जाहीर पाठिं पाठिंबा या याच्यातून दिसून येतो. आणि सर्व एकदम भुजबळ साहेब सिन्नरला शपथविधी घेतल्यानंतर नाशिकमध्ये प्रथमतः येत असल्यामुळे प्रत्येका प्रत्येकांमध्ये उत्स उत्साहाचं वातावरण आहे आणि त्यांच्या सर्व त्यांच्या पुढच्या कारकिर्दीला सिन्नरवासियांकडून व समता परिषदेकडून खूप खूप शुभेच्छा.
सर्व समता बांधव हे सर्व सर्वांचे लाडके आपले बहुजनांचे नेते आदरणीय नामदार भुजबळ साहेब यांच्या स्वागतासाठी पाथर्डी फाटा येथे बहुसंख्येने नाशिक शहरातून नाशिक सिन्नर तालुक्यातून नाशिक शहरात जात आहेत. धन्यवाद. जय.
आज आम्ही इथे ज्या संख्येने जमलेलो आहोत हे सिन्नर तालुक्यातील सर्व समता परिवारातील सगळे सदस्य, आमच्या महिला भगिनी आणि आम्ही सर्वच भुजबळ साहेबांचे कार्यकर्ते आणि आम्ही ह्या ठिकाणी जे जमलो आहे आज की आमचे तालुक्याचे अध्यक्ष राजेंद्र जगझाप, राजेंद्र भगत, विशाल आणि संदीप भालराव, आम्ही सर्वच यांच्या नेतृत्वाखाली आज आमचे सर्वांचे ओबीसीचे पंचप्राण आणि ह्या महाराष्ट्रातील नव्हे तर संपूर्ण देशातील सर्व ओबीसींचे आणि सर्व गोरगरीब दीनदयाळांचे कैवारी माननीय भुजबळ साहेब यांनी कॅबिनेट मंत्र्याची शपथविधी घेतल्याच्या नंतर प्रथमच नाशिक येथे येत आहे. त्यामुळे त्यांच्या जल्लोषासाठी आम्ही सर्वजण खूप खुश आहे. आम्हाला खूप उत्साह झाला आहे साहेबांची भेट घेण्यासाठी, म्हणून अतिशय उत्साहाने एवढे आम्ही सर्वजण जमलो आहे. शेतीचे कामं चालू असताना खूप जास्ती प्रमाणात अजून लोक असे तरी इथं शेकडो कार्यकर्ते जमलेले, दहा वीस गाड्यांचा ताफा आहे. आम्ही सर्व साहेबांच्या भेटीसाठी चाललेलो आहे, सन्मानासाठी. या ठिकाणी मी एकच सांगेल की महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत भुजबळ साहेबांनी ज्या बी हालेश्वर अपेक्षा खाल्या त्यांनी अतिशय प्रामाणिकपणे माननीय पवार साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहून राष्ट्रवादीचे काम आजपर्यंत केले, शिवसेनेच्या चळवळीतही त्यांनी काम केले. असं मोठं योगदान असलेला हा देशातला महाराष्ट्रातला बहुजनांचा नेता माननीय भुजबळ साहेब, आपण ज्या बी पक्षात जाल, ज्या ठिकाणी जाल, तुम्ही कार्यकर्त्यांच्या आणि सर्व मतदारसंघातील लोकांच्या विकासासाठी जातात. तुम्हाला स्वतःच्या पदासाठी नाही जात, तुम्हाला पद तर कोणतेही पक्ष देण्यास तयार आहे, पण तुम्ही कार्यकर्त्यांना कुठेतरी नाही भेटला पाहिजे म्हणून तुम्ही जातात. पण आम्ही सर्व आपल्या पाठीशी खंबीरपणे आहे. जिकडे जिकडे भुजबळ तिकडे तिकडे आम्ही एवढ्या शुभेच्छा देतो.